माननीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक, स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रगण्य पुढारी म्हणजेच लोकमान्य टिळक होय. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्या वडिलांचे नाव गंगाधरपंत असे होते होते. त्यांनी आपल्या पुत्राचे नाव केशव ठेवले. पार्वतीबाई मात्र आपल्या तेजस्वी सूर्याला बाळ म्हणून हाक मारायच्या. पुढे बाळ या नावानेच ओळखू जाऊ लागले. टिळकांचे वडील गंगाधर रामचंद्र टिळक हे प्रसिद्ध शिक्षक आणि संस्कृतचे गाढे पंडित होते. यामुळे टिळकांचेही संस्कृ संस्कृतवर चांगले प्रभुत्व होते. टिळकांच्या बुद्धीमध्ये, वाणीमध्ये आणि चेहऱ्यावर सूर्याचे तेज होते. कोणीतरी शेंगा खाऊन टरफले वर्गातच टाकले होते. गुरुजी वर्गात आले तेव्हा तेव्हा शेंगांची टरफले पाहून त्यांना खूप राग आला. कोणी खाल्ल्या रे शेंगा? कोणच उत्तर देईना. गुरुजी रागाने सर्व मुलांना मारायला सुरुवात केली. टिळकांचा नंबर आला तेव्हा सह्याद्रीचा सिंह निर्भीडपणे म्हणाला, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी मार खाणार नाही. टिळक व आगरकर यांनी यांनी मराठा व केसरी हे दोन वृत्तपत्र सुरू केले केले. टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.